आवडे तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
akole तालुक्यातील सर्वात मोठा गणेशोत्सव म्हणून नावारूपाला आलेल्या सह्याद्रीचा राजा या मानाच्या गणपतीचं आज टाळ मृदंग आणि ढोल ताशाच्या गजरात मोठ्या धुमधडाक्यात आणि भक्तिमय वातावरणात अकोलेतील बाजारतळावर आगमन झाले. सह्याद्री ग्रामविकास प्रतिष्ठान संचालित सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीनं गत 2 वर्षापासून अकोलेकरांसाठी गणेशोत्सवाच्या निमित्तानं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी अकोलेकरांना अनुभवायला मिळत आहे. आज बुधवारी गणरायाचं मोठ्या भक्तिमय वातावरणात आगमन झाले. आज सकाळी 4 वाजता गणरायाची प्रतिष्ठापना तर गुरुवार दिनांक 28 ते 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 ते 10 वाजता अकोले आयडॉल प्रस्तुत महाराष्ट्रातील महागायक स्पर्धा आणि सोमवार 1 सप्टेंबरला महागायक स्पर्धेचा फायनल निकाल असणार आहे. तर मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सत्यनारायण पूजा, दुपारी 3 वाजता विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा अकोलेकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर बाजीराव दराडे यांनी केलं आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या महागायकांपैकी कोण होणार अकोले आयडॉल हे बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. आज गणरायाच्या आगमन प्रसंगी इंजिनियर बाजीराव दराडे आणि हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख यांच्या फुगडीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतले होते. या मिरवणुकीला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, अकोले.
आज गणरायाचं आपल्या अकोले नगरीमध्ये भक्तिमय असं आपण सर्वजण सहर्ष स्वागत करतोय. आज आपलं महाराज तिसरं वर्ष. कायमच आपण मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रातली गणरायाचं आगमन आपण टीव्हीवरती बघतो आणि म्हणून आपल्या अकोलेकरांना आपण अकोल्यात असं काही देऊ शकतो का, ही एक संकल्पना घेऊन आपण म्हणजे नावापासून त्याला नाव काय द्यायचं, आपण हा उत्सव साजरा करत असताना आपण हा मोठा झाला पाहिजे. आपण सगळ्या जाती धर्माची मंडळी याच्यामध्ये येऊन खऱ्या अर्थाने आपण एक मुहूर्तमेढ रवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आपण प्रत्येक वर्षी आपण सगळ्यांना एक आव्हान करतोय महाराज की संप्रदायाच्या माध्यमातूनच इथं काही घडलं तर घडेल. जरी आम्हाला संप्रदायामध्ये जास्त वेळ देता आला नाही, पण आपला आदर्श घेऊन आम्ही ह्या अकोला तालुक्यामध्ये नक्कीच काम करणार आहोत. आणि म्हणून हिंदूंचा प्रत्येक सण आपण माझी एकट्याची जबाबदारी नाही किंवा तुमची एकट्याची जबाबदारी नाही महाराज, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्या अकोलेकरांची जबाबदारी आहे. म्हणून आपण सगळेजण आठवा, प्रत्येक गणेश उत्सवाला आमच्या मंडळाचं पावती पुस्तक आपल्याकडे येत नाही. आम्ही आपल्याला निमंत्रण पत्रिका प्रत्येकाला पाठवतोय. याचा अर्थ एक आहे की हा वारसा आपल्याला कैक पिढ्या जपायचा आहे. आपण जर हा वारसा सुरू केलेला वारसा आपण जर पुढे नेऊ शकलो नाही, सह्याद्रीचा राजा म्हणजे हा सह्याद्री एवढा आहे आणि सह्याद्रीचं नाव घेतलं की आपल्या रायाचं दर्शन आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवनामध्ये किती अडी अडचणी प्रसंग सगळे येत राहतील, परंतु मी अकोलेकरांना एकच सांगेल की रायाचं आगमन कधी थांबणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आज राया तिसऱ्या वर्षामध्ये ह्या बाजार तळावरती पदार्पण करत आहे. मला सांगावं असं वाटतंय, आनंद होतोय की ह्या अकोल्याला नव्हे महाराष्ट्राला ज्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण झाला आहे, जो शेतकरी राजा अडचणीत आहे, जो माझा महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक अडचणीत आहे, मी गणरायाकडे एकच प्रार्थना करेल, राया सगळ्यांना या संकटातून सोडव आणि पुन्हा भक्तिभावाने आम्हाला पुढच्या वर्षासाठी तुमच्या आगमनाला सज्ज करावं. अशी अशी अनेक आगमनं आपल्या नगरीमध्ये या संप्रदाय वारसा ज्यांनी हरिभक्तपरायण आमचे सहकारी देशमुख महाराज, सर्वच महाराज मंडळी, मला वाटतं यांनी इथून पुढे यांच्याच मार्गदर्शनाखाली, मी मागच्या वर्षी महाराज बोललो होतो की आपल्याच मार्गदर्शनाखाली हे कुठंतरी रोपटं लावलेलं हे मोठं करावं लागेल. महाराजांनी आता खंत व्यक्त केली, ती मी पण खंत व्यक्त केली. अनेक मोठे मोठे डीजे येतील आणि त्या डीजे पुढं ताल धरण्यासाठी आपले तरुण मदमुंद होऊन वेगळे व्यसन करून नाचतील, नाचायला आणले पण जातील, पण संस्कृती वाढणार आहे का? बिलकुल नाही. म्हणून आपल्याला जर संस्कृती वाढवायची असेल, लोकांचं प्रबोधन करायचं असेल, लोकांना चांगल्या मार्गावर न्यायचं असेल तर आपल्याला भक्तिमय मार्गानेच न्यावं लागेल. म्हणून हा संप्रदायाचा मार्ग, म्हणून हे संप्रदायाच्या माध्यमातून हे जे आगमन आहे हे असं काही ह्या वर्षी पुढच्या वर्षी कायम जे जे उत्सव येतील आपल्या मार्गदर्शनाखाली आपला आदर्श घेऊन आपल्या सगळ्या चाली रूढीप्रमाणे ही हिंदू धर्म आपण हिंदू धर्माच्या रूढीला साजेसे सगळे सण साजरे करू. माझ्या वाट्याला जो गणेश उत्सव आलाय महाराज, जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत याला आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने नक्कीच सह्याद्रीच्या राजाला एक चांगलं चांगलं एक मोठं अधिष्ठान या अकोला तालुक्यातलं राहील आणि नक्कीच अकोलेकरांना ज्या ज्या वर्षी त्या निमित्ताने जी काही सांस्कृतिक कार्यक्रम आपण अनुभवली, या वर्षी एक आपण जसा इंडियन आयडॉल तसा आपण एक अकोला आयडॉल सुद्धा आपण आज या वर्षी आपण घेऊन आलोय. महाराष्ट्रातले नामवंत गायक या स्पर्धेमध्ये भाग घेतील, त्यासाठी जी काय स्टुडिओ व्यवस्था आहे ती स्टुडिओ व्यवस्था आज पूर्ण होईल. त्याची 250 आसनस्थ म्हणजे शेवटी आता तो बंदिस्त स्टुडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये ऑडियन्स बसणार आहे 250, ती गायक असणार आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचा सांस्कृतिक कार्यक्रम ह्या गणरायाच्या स्थापनेमध्ये आणि जाता जाता आपल्याला बघायला मिळेल. मी गणरायाला एकच नतमस्तक होऊन विनंती करेल, गणराया आमच्यावरती सगळ्यांवरती चांगली कृपादृष्टी ठेव, आमच्या अकोलेकरांना हा वारसा पुढे नेण्यासाठी सुदबुद्धी दे, सगळ्यांना याच्यामध्ये भक्तिभावाने आनंदाने हा जो उत्सव आहे साजरा करण्याची शक्ती देवो, एवढीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
2025च्या या अत्यंत पवित्र अशा स्वरूपामध्ये भगवान गणपती बाप्पांच्या आगमनाची मिरवणूक सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव मंडळ आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी आमच्या कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्था कोतुळेश्वर मंदिर कोतुळ अकोले तालुक्यातील एक आदर्शवत अशा स्वरूपाची वारकरी शिक्षण संस्था हरिभक्तीपरायण नितीनजी महाराज गोडसे यांच्या मार्गदर्शनातील सर्व बाळ गोपाळ विद्यार्थी यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वारकरी पावलीच्या नृत्याच्या गजरात गणपती बाप्पाचं स्वागत केलं. मी सर्व वारकरी मंडळाच्या वतीनं सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव मंडळाला मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवा आपण या मंडळाकरता. ज्या पद्धतीनं धार्मिक आध्यात्मिक उत्सव व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं उत्सव करणारे आदर्श मंडळ आहे, म्हणून आम्हाला वारकऱ्यांना सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. एरवी लाखावर रुपयाचा जरी बँड आणला तरी आम्ही काही मिरवणूक पाहायला येत नसतो, परंतु इथे आबाल वृद्ध खरोखर सर्व माता भगिनी या मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि धार्मिक आध्यात्मिक सणवार उत्सव हे धार्मिकतेनंच त्या ठिकाणी साजरा करण्याचा नवा पायंडा स्थापनेपासून या मंडळाने ठेवला आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही वारकरी मंडळी त्याला मनापासून धन्यवाद देतो. या निमित्तानं उपस्थित सर्व गायनाचार्य, मृदुंगाचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार आणि वारकरी शिक्षण संस्था विद्यार्थी यांचंही मनापासून स्वागत करतो. बाजीराव शेठ दराडे यांना धन्यवाद देताना त्यांनी मागच्या वर्षी भजन स्पर्धा घेतल्या होत्या, यावर्षी पुन्हा अकोल्याचा महानायक, अकोल्याचा आयडॉल ही स्पर्धा ठेवली. मागच्या वर्षी त्या ठिकाणी हरिभक्तीपरायण विदर्भरत्न रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांची रामायण कथा त्या ठिकाणी घेतली आणि पहिल्याही वर्षी खूप चांगल्या पद्धतीने सर्व उत्सव त्या ठिकाणी साजरा करतायत. प्रतिवर्षी एक नवीन काहीतरी अकोल्याकरता त्या ठिकाणी संकल्पना ठेवून उत्सव करतात, त्यांना धन्यवाद.
रामकृष्ण हरी. खरं तर सह्याद्रीचा राजा प्रतिष्ठानच्या तरुण मित्र मंडळाच्या वतीनं या वर्षातला 2025 तिसऱ्या वर्षातला गणेशोत्सव अतिशय आनंदमय आणि उत्साहपूर्ण अशा वातावरणात टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी भगवान श्री गणरायाचं आगमन आपल्या महर्षी अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्य पावन क्षेत्रामध्ये भगवान गणरायाचं आगमन होत असताना ते टाळ मृदंगाच्या गजरामध्ये आपण सर्व प्रतिष्ठानने आम्हा श्री कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्था कोतुळ या संस्थेतील जवळपास 100 बाल वारकरी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी या स्वागत मिरवणुकीमध्ये सहभागी करून घेतलं आणि गोड अशी संधी आम्हाला आपण सर्व प्रतिष्ठाननं दिली, म्हणून सर्व प्रतिष्ठानचं या ठिकाणी आम्ही वारकरी विद्यार्थी मंडळी मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो. रामकृष्ण.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.